राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत योग शिक्षकांचे पुनर्नियुक्ती आदेश व निधी उपलब्ध करा, खासदार अमर काळे. प्रकाश आंबेडकर, मंत्री, सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण, महाराष्ट्र यांना निवेदनातून मागणी. महाराष्ट्रात राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत योग शिक्षक कार्य करत असून योग हा दैनंदिन जीवनातील महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे अनेक रोग बरे होऊन माणसाचं आरोग्य स्वस्थ राहण्यास मदत होते. महाराष्ट्रातील संपूर्ण योग शिक्षक प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत सर्व आरोग्यवर्धिनी केंद्र येथे 50 ते 60 किलोमीटर अंतरावर जाऊन लोकांना आरोग्याविषयी जागरूक करण्याचं काम करत असून, परंतु दिनांक 14 जून 2025 पासून PIPमध्ये योगासाठी कुठलाच निधी उपलब्ध नसल्याचं सांगून सदर योग सत्र बंद करण्यात आले आहे व जिल्हा आरोग्य अधिकारी यांना फक्त मौखिक सांगून योग शिक्षकांना कमी केले, तसेच थकीत मानधन पण दिले गेले नाही. कुठलेही बेसिक वेतन नाही, फक्त 500 रुपये याप्रमाणेच योगसत्राचं मानधन देण्यात येत आहे. योग क्षेत्रामध्ये तरुण वर्ग, विधवा, घटस्फोटित, एकेरी पालकत्व यांचा उदरनिर्वाह करण्याची समस्या निर्माण होत असून यांनी सुद्धा योगातून शिक्षण घेतलेले आहे व ते मागील 7 ते 8 वर्षापासून या योग क्षेत्रात कार्यरत आहे. पण जिल्हा स्तरावरूनच योग सत्र घेण्यास नकार दिला. या सर्व बाबींचा विचार करून आपणास विनंती करण्यात येते की महाराष्ट्रातील सर्व योग शिक्षकाला PIPमध्ये योगासाठी निधी मंजूर करून पुनर्नियुक्ती आदेश देण्याबाबतची उचित कारवाई त्वरित करण्यात यावी, अशी मागणी खासदार अमर काळे यांनी प्रकाश आंबेडकर, मंत्री, सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण, महाराष्ट्र यांच्याकडे केली आहे. ही माहिती 4 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास खासदार अमर काळे यांच्या कार्यालयातून प्राप्त झाली आहे.